सुप्रभात मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजेत, कारण की आज आपण निघालो आहोत कोकणात. तर अशा दोन यामाहाच्या, एक एफ झेड आणि एक आर वन फाय. पनवेलला पोचलोय आता. थोडा चहा ब्रेक घेतला आणि आता पुढे जाऊया. काय गावकर मंडळी, चाकरमानी खय पोचलाव? आम्ही वडखळात पोचलाव आहे. फायनली राईड स्टार्ट झाली आहे आणि आतापर्यंत रोड चांगला होता. आता वडखळ आलेला आहे. वडखळ ते माणगाव तर स्ट्रगल आहे पूर्ण. मध्ये ट्रॅफिक नव्हतं, थोडंफार होतं, एवढं नव्हतं. आणि आपली सकू, आपली नाही, माझी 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 सकू. आणि इथे आर वन फाय गेल्या वर्षीचे गेल्या वर्षीचा व्लॉग तुम्ही बघितला असेल तर गेल्या वर्षी ह्या दोन बाईक होत्या. आज ओमकार शिपोसकर नाहीत, त्यांची गाडी मिस करतोय. यामाहा एम टी, बाकी एफ झेड आहे आणि इथे आर वन फाय आहे. तर आज आपल्यासोबत आहेत मयुरेश पांचाळ, जे गेल्या वर्षी पण आपल्यासोबत होते. आणि आता हा नवीन मेंबर वाढलाय, मंदार पांचाळ, त्याचा भाऊ, मोठा भाऊ. हात काढ ना, हे हात काढ ना. नको नको, काय लाजतो काय, हे जाणार आहे सगळं. आहेत पिलियन रायडर मंदार पांचाळ, तुम्हाला दाखवलंच. चान्स मिळाला तर गोप्रो पण चालू करेन मी, कारण की सध्या पावसाचं वातावरण जास्त दिसतंय म्हणून. बरं. सो फायनली माणगावला पोहोचलोय. आता थोडा नाश्ता करायला थांबलोय. नाश्त्याला मस्त भजी, कांदा भजी घेतली आहे. पाऊस आता थोडा कमी आहे म्हणून मी गोप्रो लावायचा प्रयत्न करतो. बघ बघूया कितपत आता पुढे पाऊस मिळत नाहीये. पाऊस नसेल तर बरं आहे, तोपर्यंत कांदा भजीवर ताव मारतो. माझी माती माझा देश, लाल परी वाट लावते थेट. चला इथून आता सुटायचंय चांगलं, कारण की माणगाव गेलंय.
हो हो, काय जो चाकरमानी काय म्हणताव, झाली का तयारी तुमची? आमची जो काय झाली नाही, जाऊन डेकोरेशन करायचं, डेकोरेशन. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. आहा आहा, काय वाटतंय. ग्रीनरी बघा, ग्रीनरी. आत्ता इथे ब- उभं राहून लँडस्केप करावं असं वाटतंय, पण सामान काहीच नाही आणलंय मी. Lanja one eighty four kilometre. By the way, मागच्या वर्षीचा व्लॉग कोणी बघितला गणपतीचा? त्याच्यात मी थोडं वरवर दाखवलेलं. यावर्षी प्रयत्न करणार आहे थोडं डीपली आणि डिटेलमध्ये दाखवण्याचं गणपतीचं. तसे डेडिकेटेड ब्लॉग करायचा विचार चालू आहे, बघूया कितपत होतंय. बाकी आळशी आहे मी <laughs> थोडा थोडासा, पण करायला घेतलं की एकदा लिंक लागली की करतो. बघू कितपत होतंय. सावित्री नदी पोचलोय, अपडेट आलाय मागून मंदार पांचाळकडून, सावित्री नदीवर पोचलोय. या जेवढ्या पण गाड्या केल्या आहेत ना, हे नेते वगैरे करतात ना गाड्या, आहे चांगलं, पण त्याला मध्ये कुठेतरी येऊन काशी घालतातच आहेत. बरेचसे लाल डब्बे बंद पडलेले दिसले, जुने झालेले लाल डब्बे आणून ठेवतात वाटतं चालवायला. कृपया कुर्सी की पेटी बांध दीजिए, दिल थाम के बैठिए, अब हम टनल में एंट्री कर रहे हैं. आयला माझाच पचका होतोय. आला रे आला, कुठे आला?
आता साखरप्यातून इथून आम्ही खाली उतरलो आणि इथून राईट घेतला. इथे दोघांच्या गाड्या उभ्या आहेत आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे. बाकी सकू कशी वाटते? भरपूर रगडवली आज, धुवून पण निघाली आहे. चला आता फायनल एक स्ट्रेच मारूया म्हणजे पोचलो झालो. आब आब
हा
ह्या जाऊन्याला रस्ते नाहीत.
थोडा खराब आहे, जास्त नाही खराब आहे.
हा इथपर्यंतच असेल ना खराब रस्ता.
हा खराब आहे. पहिला आहे.
सगळा थकवाच गेलाय पूर्ण. गाव जसं जवळ आलंय तर. हा फक्त बम दुखतायत थोडेफार. हा बघा, हा रस्ता एक रत्नागिरीला गेला आणि इथून आपल्याला जायचं आहे, मारायचं आहे लेफ्ट. हा जातो शिपोशीला रोड.
आपलं पाणीच नाही, बरं आहे,
नदीला पाणी नाहीये.
बरं आहे ना आपल्यासाठी.
हो आपल्याला बरं आहे नदीवर जायला आंघोळीला.
लांबून लांबून कर, लांबून कर. हो इकडे
झाला, उतरून घ्या, उतरून घ्या सगळ्यांनी. तर इथून आहे ना, हा आहे वाकडा फणस स्टॉप. इथून आतमध्ये गांगेश्वराचं मंदिर आहे आमचं आणि शाळा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे वाकडा फणस किंवा शिप्पोशी गाव हे सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबलचं सासर आहे. आणि आलेला आहे. ऊ! हा फायनली पोचलो.
तर आता ही बाजारपेठ आहे, इथे उतरून आम्हाला पुढून आता दाखवतो.
सरळ सरळ
हे बघा, इथून आतमध्ये जावं लागतं आणि पुढे नदी लागते. नदी आम्हाला क्रॉस करून आमच्या घरी पुढे जावं लागतं. पण आता आम्ही जातोय सरळ पुढून, पुलावरून.
बोला.
नवीन पूल झालाय, तर थेट घरापर्यंत गाडी जाते. नाही तर आम्हाला कनेक्टिव्हिटी काहीच नव्हती घरी जाय म्हणजे जायचं तर नदीतूनच जायचं, नाहीतर मग इथे एक जुना पूल आहे पण लोखंडी बांधकामाचा, तिथून जावं लागायचं. आता पुढून जावं लागतंय.
पुढे पुढे
हे बघा, इथून आता राईटला सरळ. इथेच थांबू.
पुढे.
इथून आता आत जायचंय. अरे मेलास
आ गए गाव से.
लवकर, आज ह्या वर्षी फसवलंस आम्हाला.
अरे भावा, मी लवकर निघालो ना.
गप रे.
मम्मी लक्झरी मध्ये होती ना, म्हणून मी लवकर आलो. कुठे आलो?
हा कुठून
आता अंजनगाव.
कोणता?
हा हा रस्ता बेकार आहे. आता कुठे आला तुम्ही?
जास्त काही पावसामुळे ब्लॉग करायला मिळाला नाही, पण ठीक आहे, जेवढं पण मिळालं असेल तेवढं चांगलंच असेल. बघूया. मोरया
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया.
सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती आलेले आहेत. आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि काय म्हणावं, आनंद आनंद सगळीकडे झालेला आहे. कसा दिवस संपला कळलंच नाही. काल मी आलो घरी, अं, जवळजवळ दोन अडीच वाजलेले, दोन हां दोन वाजले आणि लगेच थोडं फ्रेश झालो, चहा वगैरे प्यायलो आणि डेकोरेशनच्या तयारीला लागलो. पण एक असं झालं की लाईटच नव्हती आमच्याकडे कुठेतरी, म्हणजे मेन जी डी पी असते ती जळलेली पूर्ण. तर ते म्हणजे अख्ख्या गा आमच्या वाडीतच पूर्ण हे नव्हतं, लाईट नव्हती. तर पूर्ण अख्खा डेकोरेशन आम्ही याच्या बॅटरीच्या उजेडावर केलं आहे. बॅटरीच्या उजेडावर करावं लागलं आहे ते डेकोरेशन पूर्ण. काहीच म्हणजे काहीच लाईट नव्हती, मध्येच यायची आणि जायची. आणि गेली ती आज संध्याकाळी आली आहे परत चोवीस तासांनी नंतर. तेव्हा आम्ही लाईट्स वगैरे लावल्या. डेकोरेशन कसं झालं आहे ते नक्कीच सांगा.